नमस्कार. आज तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की आज व्हिडिओ अपलोड झाला आणि तुम्ही आज पाहत आहात. मध्ये आपल्या चॅनेलवरती यूट्यूबच्या थोडं तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हता आणि त्याचबरोबर भरपूर महिने मध्ये होऊन गेलेले आहेत आणि अशा वेळेस देखील तुम्ही संयमाने आपलं चॅनेल जे आहे ते पाहत होतात, त्याचबरोबर खूप छान कमेंट करत होतात आणि सबस्क्रायबर देखील वाढत होते. पण याच दरम्यान अजून एक छान गोष्ट झाली की आपण एक दुसरं चॅनेल आपलं यूट्यूबवर आहे, नचिकेत दीक्षित व्लॉग, मराठी व्लॉग म्हणून, तर त्या चॅनेलवर देखील आपले सबस्क्रायबर जे ते वाढत आहेत आणि तिथेही जवळपास 60,000 सबस्क्रायबर आपण पार केलेले आहेत, पूर्ण केले आहेत. यामध्ये सर्वात जास्त तुमचा सहभाग आहे आणि त्या चॅनेलवर देखील आणि ह्या चॅनेलवर असे दोन्ही मिळून आपल्याला दर आठवड्याला व्यवस्थित, म्हणजे मी लवकरच सांगेल की कोणत्या दिवशी कोणत्या चॅनेलवरती व्हिडिओ येणार आहे, पण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आपल्या चॅनलवरती तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यापुढे मी रेग्युलर, म्हणजे आमची टीम जी आहे आम्ही रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. आणि त्याचबरोबर दुसरं चॅनल जे आहे ते देखील तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण अशा तीन गोष्टींचा विचार करणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपण स्वतःला नेहमी फ्रेश ठेवू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळेला होतं असं की आपल्याला खूप नैराश्य येतं किंवा असं वाटतं की थोडं वय आपलं वाढलेलं आहे किंवा जमाना जो आहे तो थोडा पुढे गेलेला आहे आणि मी त्याच ठिकाणी आहे का असं वाटू शकतं. तर अशा व्यक्तींसाठी ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत ज्या आपण पाहणार आहोत. त्यातली पहिली गोष्ट काय की बदल स्वीकारा. बघा, काळ हा नेहमी बदलत राहतो आणि काळानुसार बदलणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून काळाला देखील नमस्कार करायला आहे. कालाय तस्मै नमः आपण असं म्हणतो की काळानुसार चाला. आजचा काळ कोणता आहे, आज आपल्याला काय करायचं आहे, आजची जनरेशन कोणता विचार करते, असा विचार जर आपण केला, त्यांच्याशी थोडं समतोल राखून आपण जर जीवनामध्ये जगलो तर मला वाटत नाही की काही समस्या उद्भवू शकतात आणि आपणही नेहमी त्या माध्यमातून फ्रेश आणि मस्त बिनधास्त राहू शकतो. तर पहिली गोष्ट, बदल स्वीकारा. दुसरं, स्वतःवर विश्वास ठेवा. कारण की बऱ्याच वेळेला आपण एखादी गोष्ट करू शकतो पण आपल्याला असं वाटतं की नाही होणार माझ्याकडून, नाही झाली तर, हा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे, माझ्याकडून जर फसला गेला तर. याचं एक कारण की आपल्याला स्वतःवरती विश्वास नसतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपला स्वतःवरती विश्वास नसतो तेव्हा समोरचा व्यक्ती देखील आपल्यावर विश्वास ठेवत नाही. त्यासाठी प्रचंड विश्वास स्वतःवर ठेवा आणि सांगा जगाला की होय, ही गोष्ट मी करू शकतो आणि व्यवस्थितपणे करू शकतो आणि याच्या माध्यमातून माझं जीवन जे आहे ते अजून आनंदी, समाधानी, एकदम फ्रेश मी ठेवू शकतो. यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं हे तितकंच गरजेचं आहे. तिसरी गोष्ट की नेहमी शिकत राहा. कारण की माणसाचं वय जरी वाढलं तरी देखील शिक्षण कधीही थांबत नाही. आपण सप्तचक्र आणि इतर काही कोर्सेस ऑनलाईन आपण घेतो. मला सांगायला आनंद होईल की एक जवळपास 78 वर्षाच्या आजी आहेत आणि त्यांनी आपला कोर्स ऑनलाईनवर तो केला आणि झूमवरती त्यांचा नातू त्यांना सांगत होता, तुला शिकायचं आहे ना तर तुला मी तुझ्या बाजूला बसतो. आणि व्यवस्थित त्यांनी ऑनलाईन झूमवरती तो कोर्स केला आणि त्यांनी सांगितलं देखील की मला खूप छान वाटतं आणि त्यांना पाहून मलाच असा आनंद झाला. मी त्यांना म्हटलं की जर कधी भविष्यामध्ये जमलं, आपली भेट झाली तर मी नक्की तुमची भेट घेईल, तुमचा आशीर्वाद घ्यायला मला आवडेल, कारण तुम्ही ह्या वयामध्ये देखील शिकत आहात. तर त्यासाठी मला नेहमी असं वाटतं की माणसाने नेहमी शिकत राहणं गरजेचं आहे. आपलं वय काही असू दे, किती असू दे, आपण शिकत राहणं गरजेचं आहे. आणि आपण शिकत राहिलो, ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण अपडेट झालो, स्वतःला अपग्रेड आपण केलं, तर त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला खूप जास्त आनंद मिळत असतो. तर आपल्याला जी गोष्ट शिकायला मिळाली नाही तर ती कधीही शिकणं आणि कोणत्याही वयात शिकणं हे केव्हाही उचित असतं. त्यामुळे नेहमी शिकत राहिलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून देखील आपलं व्यक्तिमत्व खूप छान प्रसन्न होत असतं. त्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, याच्या माध्यमातून आपण स्वतःला अजून छान ठेवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील नक्की विचारा. त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत आणि यापुढे व्हिडिओ रेग्युलर येणार आहे. टायमिंग काय असणार आहे हे तुम्हाला मी लवकरच सांगेल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती असंच प्रेम करा. धन्यवाद.